अर धन्यवाद ना मालेगावना मित्र परिवार आणि चंदनपुरीकर. खांद्यावर उचलं तर खालाच उतार येत नाही.
दोन्ही रामकृष्ण हरी.
Bhushan Dada चालना ना भाऊ तन्न मारी दुर्राट चंदनपुरीले दाबाडीले इराणा मित्र परिवार भेटना. टेरा फाटावरून वनुना चंदनपुरीले. चंदनपुरीन मालेगावनं विशिष्ट प्रेमशे आपलावर. वीर एकलव्य महाराज ना दर्शन घेसन वनु शुभम भाऊ कैलास भाऊ त्यासनाकडे. तिथे येताच काका त्यासनी सत्कार क्या ना बो भारी वाटणं. ज्वारडीना मित्र परिवार भेटना. इकडे पास सगळे पब्लिक खाल बसाड देल छे. टेबल खुर्ची ना मोठा घेसपेक्षा हाय एकच नंबर. मनसोक्त जेवण जास. हावरा जाता आवरत नाही रे ना.
पावभाजी, मिसळ पाव.
काही म्हणा भो, खेडा मा जो आनंद शे आपला वावरात अशा कुठेच नाही. मनसोक्त जागा एकदम आणि एकदम एक नंबर हवा. आणि नाईट ना लग्न म्हणतात विषयच नाही. वा जैना भाऊ आपला परम मित्रांनी दणदणीत एंट्री. अर भाऊ तर वहिनीले घराकर गुंगाडा लाग्या. मोकार खुश ना शुभम भाऊ. या चिल्लर पार्टी बाकी मोकार आनंद घेतस. दणदणीत लागणी ना भाऊ मग टाळी. चंदनपुरीना मित्र परिवार भेटना. मालेगावकरस डायरेक्ट इथं ना भाऊ खांद्यावर उचली. नाद नाही करा ना मालेगावकरस ना. टन्न मारी दुराट. तुमना सगळासना बी मनपासून धन्यवाद रे. चंदनपुरीना सरपंच विनोद दादा त्या भेटणार. सर्वासना खूप प्रेम शे यार. परत मालेगावना मित्र परिवार म्हणे व्हिडिओ झालाच पाहिजे. सगळा म्हणत आपला कसमा ना कोणतरी पुढे जाय रे ना ते ऐकीसन खूप भारी वाटतं. तुम्ही करा रे भाऊ पटकन फॉलो. हसत हसत शेतीमा प्रयोग करूत आणि आपण सर्व पुढे जाऊत. तुमना एक फॉलो करेल मी खुश होई जासू.
तुम्ही आम्हाला फॉलो करा, लाईक आणि शेअर करा आणि आधीची व्हिडिओ पहा.